20 अशा किचन टिप्स ज्या प्रत्येक आईला माहीत असल्याच पाहिजेत. 1. तूप बनविण्यासाठी दुधाची साय काढल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे साय जास्त दिवस खराब होत नाही. 2. भजे बनवताना भज्याच्या पिठामध्ये थोडे तांदळाचे पीठ घालावे. यामुळे भजे कुरकुरीत बनतात. 3. उकडलेली अंडी थोडा वेळ थंड पाण्यात ठेवावीत. त्यामुळे अंड्याचे टरफल पटकन निघतात. 4. मिरच्या कापताना हात तिखट होऊ नयेत म्हणून मिरच्या कापण्या अगोदर हाताला थोडे खोबरेल तेल लावावे. यामुळे हाताला मिरच्यांचे तिखट लागत नाही. 5. कोणत्याही भाजीची ग्रेव्ही बनवताना त्या ग्रेव्हीमध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ भाजून घालावे. यामुळे भाजी छान घट्ट होते आणि चवीला सुद्धा छान लागते. 6. मऊ आणि लुसलुशीत पोळ्या बनाव्यात म्हणून कणिक मळताना 2 ते 3 चमचे तेल टाकावे. 7. साखरेच्या डब्यात नेहमी 3 ते 4 लवंगा ठेवाव्यात. यामुळे साखरेला मुंग्या लागत नाहीत. 8. पुऱ्या किंवा भजी तळताना तेलात थोडे मीठ टाकल्यास पुऱ्या आणि भजी जास्त तेल शोषून घेत नाहीत. 9. हिरव्या भाज्या चिरण्या अगोदर धुवून घ्या. चिरल्यानंतर धुतल्यास भाज्यांमधील जीवनसत्व निघून जातात. 10. भेंडी कट केल्यानंतर त्यात थोडे लिंबू पिळावे. यामुळे भेंडी चिकट होत नाही. 11. बटाटे वांगी चिरल्यानंतर लगेच पाण्यात ठेवावीत. यामुळे ते काळे पडणार नाहीत. 12. पनीर आणि चीज किसण्या अगोदर किसणीला थोडे तेल लावावे. यामुळे किसणी चिकट होत नाही. 13. पराठे बनवताना पिठामध्ये उकडलेला बटाटा कुस्करून टाकावा. यामुळे पराठे खूपच चवदार बनतात. 14. समोसे कुरकुरीत बनविण्यासाठी मैद्यामध्ये गरम तेलाचे मोहन घालावे. यामुळे समोसे छान कुरकुरीत बनतात. 15. शिमला मिरचीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडे बेसन पीठ भाजून टाकावे. यामुळे भाजीला छान चव येते. 16. तूरडाळ शिजवताना त्यात थोडी हळद आणि तेल टाका. यामुळे डाळ छान शिजते आणि चवीलाही छान लागते. 17. कोणतेही सूप बनवताना त्यामध्ये काजू बदामाची पेस्ट टाका. यामुळे सूप घट्ट होईल आणि पौष्टिकसुद्धा होईल. 18. पावभाजी बनवताना त्यात थोडे बीट टाकावे. यामुळे पावभाजीला रंग छान येतो आणि भाजीसुद्धा पौष्टिक बनते. 19. पावभाजीमध्ये भाजी बनवल्यानंतर शेवटी थोडे बेसन पीठ पाण्यात मिक्स करून भाजीत टाकावे.
यामुळे भाजीला हॉटेलसारखी छान चव येते. 20. चिकन शिजवताना पाणी न घालता फक्त चिकनला सुटलेल्या मिठाच्या पाण्यातच चिकन शिजवून घ्या. यामुळे चिकनला भन्नाट चव येते. मित्रांनो, वरील टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या "Top Marathi Tips" या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.